नमस्कार मंडळी, समर्पण आणि सेवा हीच खरी भक्ती आहे. shreeswamisamarth. स्वामी म्हणतात, हे आहेत गरिबी आणि दारिद्र्य येण्याचे संकेत. एक, घरातील तुळशीचे रोप मरू नये. आपल्या घराच्या मध्यभागी असलेले तुळशीचे रोप शुभ मानले जाते, पण तुळशीचे रोप पूर्णपणे सुकले असेल तर ते घरातील संकट आणि गरिबीचे लक्षण मानले जाते. दोन, काळ्या मुंग्या. घरातील खारट पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या दिसू लागल्या आणि जास्त वाढू लागल्या तर समजून जा, हा तुमचा येणारा काळ वाईट सूचित करतो. तीन, घरातील झाडे. तुमच्या घरात लावलेली झाडे हिरवीगार असतात. मग जर झाडांची पाने सुकायला लागली किंवा झाडे वाळू लागल्यास समजून जा की बुधग्रहाचा अशुभ परिणाम तुमच्या घरावर होणार आहे. चार, घरातील झाडू. घरातील झाडू हे घरातील लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे, कारण ते घरातील गरिबी दूर करते, तसेच घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर आणते. झाडूवर पाय ठेवू नये, यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. घरातील लहान मूल अचानक घर झाडू लागले तर त्याला घरात नको असलेला पाहुणा येण्याचे लक्षण समजावे, कारण ते दुर्दैवाला आमंत्रण देते. त्यामुळे गरिबी आणि दारिद्र्य येते. तसेच अंधार पडल्यावर केर काढणे टाळावे, यामुळे माता laxmi नाराज होते. घरातील कोणतेही सदस्य बाहेर गेला असेल तर लगेचच केर काढू नये, झाडू लपवून ठेवला जातो. त्याचप्रमाणे घरामध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला झाडू दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. पाच, डोळा. तसेच डावा डोळा फडफडत असल्यास तुम्हाला येणाऱ्या वाईट काळाचे संकेत मिळतात. ते म्हणजे पुरुषांचा डावा डोळा फडफडणे म्हणजे तुमच्या आयुष्यात कठोर परिश्रम आणि कष्ट घेऊन येणारी वेळ येणार आहे. तर पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात काही चांगली बातमी येणार आहे. सहा, रात्री मागणाऱ्याला काहीही देऊ नका. रात्रीच्या वेळी सूर्यास्त झाल्यानंतर जर कोणी तुमच्या घरातील वस्तू मागण्यासाठी आलं तर रात्रीच्या वेळी देऊ नये, यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. सात, दारासमोर पाय ठेवून झोपू नका. जर तुम्ही तुमच्या खोलीत दाराकडे पाय ठेवून झोपत असाल तर ते वास्तूनुसार बरोबर नाहीत.
आठ. दूध. ज्या घरामध्ये नेहमी दूध उकळून जाते त्यांचे अचानक पैशाचे खर्च वाढतात, तसेच त्या घरातील लोक आजारी पडतात. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.